आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आता कसं आहे माहिती आहे का की पूर्वी 50 वर्षापूर्वी, 70 वर्षापूर्वी लाईट नव्हते, रस्त्याला लाईट नव्हते. त्यावेळेस बैलगाडीतनं प्रवास करायला जायचा आणि बैलगाडीतनं प्रवास करत असताना, रात्रीचा प्रवास करत असताना त्याला कंदील लावला जायचा आणि कंदील लावला की एखादं कुत्रं असायचं, मालकाचं असायचं पळायला, रात्री प्रवास करत असताना ते बैलगाडी खाली चालायचं. मग त्या कुत्र्याला वाटायचं की मीच गाडी ओढतो, पण गाडी वाढणारे बैल वेगळेच होते. तसं आमचं निंबाळकर साहेबाचं झालं. त्यांना वाटतं आम्हाला आमदारकी दिली, कारखान्याला मदत केली, बाकी सगळ्या मदत केली, पण निंबाळकर साहेब तुम्ही ही विसरताय की आम्ही तुम्हाला निवडून दिलं, तुम्हाला निवडून दिलं आम्ही आणि तुम्ही आमच्या विरोधकाचीच कामं केली. AB form तुम्ही आमच्या विरोधकांना दिले. जर तुम्ही आत्ताच हे करत असता तर आमच्या अकलूजच्या नगरपालिकेचे ज्यावेळेस येईल त्यावेळेस AB form तुम्ही आमच्या विरोधकांना देणार, म्हणजे आमच्या हातातनं आमची नगरपालिका जाणार. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला तुम्ही ही AB form तुम्ही आमच्या विरोधकांना देणार. म्हणजे आज आम्ही धोक्याच्या ह्याच्यावर होतो की तुम्हाला मदत केली असती तर. आता तुम्ही सांगताय की आमदारकी दिली, मदत केली. हो, तुम्हाला आम्ही माळशेज तालुक्यातून जानकर साहेबांच्या मदतीनं आम्ही 1,16,000चं मतदान दिलं, लीड दिलं, मताधिक्य दिलं. आणि दुसरं असं की तुमचा राम सातपुते ह्यांना आम्ही निवडून दिलं, त्यांना 2,500 मतांनी निवडून आले. एवढंच तुम्ही वरिष्ठ लक्षात घेतला, परंतु हे 2,500 मतं का पडली ह्याचा अभ्यास केला नाही. कारण राम सातपुते हे कट्टर RSSचे माणूस, आमच्या तालुक्यामध्ये मुस्लिम समाज जवळजवळ 22% आहे. 22% मुस्लिम समाज आमच्या विरोधात गेला. आमच्याकडे असणारा 22% मुस्लिम समाज आमच्या विरोधात गेला. त्याचप्रमाणे
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.